नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. कायदा न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
पोलीस ठाणे आंबी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव येथे महाराष्ट्र दारूबंदी कायद्याप्रमाणे दाखल असलेल्या गुन्ह्यात जप्त करण्यात आलेला एकूण पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे नव्याण्णव किमतीचा देशी विदेशी दारूचा मुद्देमाल दिनांक एकोणीस तीन दोन हजार पंचवीस रोजी रीतसर नाश करण्यात आलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय यांचे शंभर दिवसांचे कृती आराखड्याअंतर्गत कार्यालय प्रमुख यांना कामकाजासंबंधी देण्यात आलेल्या लक्षाच्या अनुषंगाने सदर मुद्देमालाची निर्गती करण्यात आली आहे. पोलीस ठाणे आंबी येथे सन दोन हजार बारामध्ये गुन्हे रजिस्टर नंबर बारा दोन हजार बारा कलम पासष्ट ई म दा का दोन, गुन्हे रजिस्टर नंबर सत्तावीस दोन हजार बारा कलम तीनशे सात भा the we सह कलम पासष्ट ई म दा का, तसेच सन दोन हजार सतरामध्ये गुन्हे रजिस्टर नंबर एकशे तीस दोन हजार सतरा कलम पासष्ट ई म दा का प्रमाणे गुन्हे दाखल होते. सदर गुन्ह्यात पोलिसांनी विविध कंपन्यांची एकूण पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे नव्याण्णव किमतीची देशी विदेशी दारू जप्त केली होती आणि सदर गुन्ह्याचा माननीय न्यायालयात निकाल लागलेला असून माननीय न्यायालयाने दारू मुद्देमाल प्रचलित नियमानुसार नाश करण्याबाबत आदेश केले होते आणि त्या आधारे श्री संजय जाधव पोलीस अधीक्षक धाराशिव, श्रीमती शफकत आमना अप्पर पोलीस अधीक्षक धाराशिव आणि श्री गौरीप्रसाद हिरेमठ उपविभागीय पोलीस अधिकारी भूम यांच्या मार्गदर्शनावरून श्री गोरक्ष खरड सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे आंबी यांनी माननीय जिल्हाधिकारी धाराशिव आणि माननीय अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क धाराशिव यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करून सदर दारू मुद्देमाल नाश करण्याची परवानगी प्राप्त करून घेऊन दिनांक एकोणीस तीन दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन आंबी येथे निरीक्षक श्री बी बी हुलगे, राज्य उत्पादन शुल्क भूम आणि दोन पंचांच्या उपस्थितीत जे सी बी मशीनच्या सहाय्याने खड्डा खोदून त्यात विविध कंपन्यांची महागडी देशी आणि विदेशी दारू ओतून नाश करण्यात आलेली आहे आणि याबाबत पंचांच्या समक्ष सविस्तर पंचनामा केला गेला आहे.
कायदा न्यूज प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा कायदा न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.